नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बारा ऑगस्ट सायंकाळचे साधारणतः सव्वा सहा वाजत आलेत. आता आपण पाहूयात की तेरा ते एकोणीस ऑगस्ट या दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं, ज्या काही सिस्टम्स तयार झालेल्या आहेत तर दिल्लीच्या आसपास चक्राकार वारे आहेत. मान्सूनचा आस असल्यामुळे पट्टासुद्धा उत्तरेकडेच आहे आणि ऑफशोर ट्रफसुद्धा कमकुवत झाली आणि याचाच परिणाम म्हणून राज्यात बऱ्यापैकी पाऊस हा ओसरलेला आहे. काही ठिकाणी अजूनही होत असेल पण व्याप्ती त्याची जी आहे ती खूप कमी झालेली आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा अशाच ह्या सिस्टीम ज्या आहेत मान्सूनचा आस असल्यामुळे पट्टा उत्तरेकडे जाईल. मात्र दक्षिण भारतामध्ये चक्राकार वारे, अतिउंचावर चक्राकार वारे बनण्याची शक्यता सध्या मॉडेल दाखवू लागलेले आहेत. पण ही सिस्टम किती तीव्र होते त्याच्यावरती पुढील पाऊस अवलंबून आहे. जर जास्त तीव्र झाली तर राज्याच्या दक्षिण भागात, दक्षिण मध्य महाराष्ट्रात किंवा दक्षिण मराठवाड्यात मेघगर्जनेचा पावसाचा जोर वाढेल आणि ही सिस्टम जर थोडीशी कमकुवत राहिली तर थोडासाच गडगडाटी पाऊस हा आपल्या राज्याच्या दक्षिण भागात वाढलेला पाहायला मिळेल. त्यानंतर मग हळूहळू उत्तरेकडे सुद्धा राज्यात पाऊस वाढण्याची शक्यता येत्या काळात दिसते, पण तो लांबचा अंदाज आहे, त्यामध्ये त्याबद्दल आपण नंतर बोलूयात. सध्या जर आपण महाराष्ट्रावरती पावसाचे ढग पाहिले तर साधारणतः जळगावच्या पूर्वेकडील काही तालुक्यांसाठी हलक्या पावसाचे ढग दिसतात. जालन्याच्या उत्तर भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. त्यानंतर भंडाऱ्याच्या दक्षिण भागात छोटासा पावसाचा ढग आहे. सांगलीच्या पूर्वेकडे जतच्या आसपास थोडासा पावसाचा ढग दिसतोय. साताऱ्यात जावळीच्या आसपास थोडासा छोटासा पावसाचा ढग दिसतोय. आणि इकडे पुण्याच्या उत्तरेकडील घाटाच्या आसपास म्हणजे जुन्नरचा घाटाकडील भाग आणि त्या लागून असलेला अकोल्याच्या घाटाकडील भाग हलकी रिमझिम देणारे पावसाचे ढग आहेत. बऱ्यापैकी राज्यात पावसाचा जोर आहे तो ओसरलेलाच तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत असेल. आणि जर येत्या दिवसातील आपण अंदाज पाहिला तर उद्या मंगळवारचा जर अंदाज पाहूया पाहिला तर मंगळवारी राज्याच्या पूर्व भागात भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात मध्यम ते जोरदार गडगडाटी पाऊस काही ठिकाणी होईल, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यासोबतच स्थानिक वातावरण तयार झालं तर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर या ठिकाणी किंवा सांगलीचे पूर्व भाग स्थानिक वातावरण तयार झालं तर मध्यम पाऊस सरी राहतील. त्यानंतर जळगावच्या एक दुसऱ्या भागांमध्ये हलका पाऊस होऊ शकतो. कोकण आणि घाटाच्या आसपास क्वचितच हलक्याशा पावसाच्या सरी राहतील. आणि राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा राहिलेले जे काही जिल्हे आहेत किंवा राहिलेला जो काही भाग आहे विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. झालं तर कुठेतरी हलक्याशा पाऊस सरी होतील. मोठा पाऊस मंगळवारी म्हणजे उद्या तरी होणार नाही.
त्यानंतर बुधवारचा अंदाज पाहिला तर पूर्व विदर्भात भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता राहील. त्यासोबतच नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या सांगलीचा पूर्वेकडील भाग बऱ्यापैकी हे जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यांच्या दक्षिणेकडील भागांमध्ये थोडासा स्थानिक वातावरण व होण्याची शक्यता वाढेल आणि स्थानिक वातावरण तयार झालं तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम पावसाची शक्यता या जिल्ह्यांमध्ये राहील. पण राहिलेले उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर पश्चिम विदर्भ, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावतीचा भाग असेल, पुणे, सातारा, कोल्हापूरचे बरेचसे भाग आहेत, नगर, बीड, परभणी, हिंगोलीचे बरेचसे भाग आहेत. मोठ्या पावसाचा अंदाज नाही. काही ठिकाणी हवामान कोरडेसुद्धा राहण्याची शक्यता आहे. कोकणात आणि घाटातही क्वचितच कुठेतरी हलक्याशा पाऊससरी या पाहायला मिळतील. बुधवारनंतर जर आपण गुरुवारचा अंदाज पाहिला तर गुरुवारीसुद्धा हा जो काही राज्यात दक्षिणेकडील भाग असेल, सातारा पूर्व, पुणे पूर्व, सांगली पूर्व, सोलापूर, बीडचे दक्षिण भाग, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये थोडासा गडगडाट आणि काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता जाणवते. सोबत कोकण घाट हलका पावसाचाच अंदाज आहे, मोठ्या पावसाची शक्यता नाही. धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, पुणे, साताऱ्याचे पश्चिमेकडील भाग, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज गुरुवारसाठी सुद्धा दिसत नाही. कुठेतरी झाले तर थोड्याशा हलक्या सरी होतील. पावसाचा अंदाज काही ठिक काही ठिकाणी हवामान बऱ्यापैकी कोरडे राहण्याची शक्यता आहे. गुरुवारनंतर शुक्रवारपासून पुढे दक्षिण भारतातील केरळच्या आसपास तयार होणाऱ्या सिस्टमचा प्रभाव दिसू लागेल आणि त्याचा जर प्रभाव अधिक राहिला तर हा जो काही दक्षिणेकडील भाग आहे, दक्षिण मराठवाड्याचा, दक्षिण मध्य महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा जो भाग आहे किंवा विदर्भाच्या दक्षिणेकडील भाग असेल, मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊससरींची शक्यता या जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळेल. मात्र दक्षिणेकडून उत्तरेकडे गेला तर पावसाची शक्यता, व्याप्ती आणि तीव्रता ही कमी राहील. कोकणात घाटात कुठेतरी थोड्याशा हलक्याशा सरी राहतील. विशेष मोठा पाऊस कोकण घाटात सुद्धा शुक्रवारी नसेल. शुक्रवारनंतर शनिवारी सुद्धा जवळपास अशाच प्रकारचं वातावरण, हे थोडासा पाऊस दक्षिणेकडून थोडा अजून उत्तरेकडे राहील, पुणे नगर पर्यंत पोहोचेल. बीड, जालना, परभणीचे काही भाग असतील आणि पूर्व विदर्भ हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरी या श शनिवारी पाहायला मिळतील. रविवारी सुद्धा अशाच प्रकारचा पाऊस राहील आणि राहिलेल्या भागांमध्ये शनिवारपासून किंवा रविवारपासून उत्तर महाराष्ट्रात सुद्धा थोडासा गडगडाट आणि थोडाफार पाऊस पाहायला मिळू शकतो. पण हा पाऊस खूप मोठा नसेल, काही ठिकाणी होईल ज्या ठिकाणी थोडासा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा राहील. कोकण घाटात शनिवार रविवारी पाऊस नाही आणि सोमवारी सुद्धा राज्यात विशेष मोठ्या पाऊस नाही, असाच थोडासा काय विखुरलेल्या स्वरूपात स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन गडगडाट होईल. ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी थोडासा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा हा गडगडाटी पाऊस असू शकतो.
आणि जर आपण मॉडेलनुसार जर पाहिलं, हवामान विभागाचे काही मॉडेल आहेत, हा सॉरी हे हवामान विभाग नाही, हे I I T एमचं मॉडेल आहे आणि या मॉडेलनुसार अकरा ते सतरा ऑगस्ट दरम्यानचा यांनी जो अंदाज दिला आहे त्यात या मॉडेलने पूर्व विदर्भात पावसाची शक्यता दाखवली, मराठवाडा विभागात पावसाचा अंदाज दाखवला, दक्षिण महाराष्ट्रात थोडासाच, उत्तर महाराष्ट्रात थोडासा आणि कोकण घाटात थोडासा पाऊस होईल अशी शक्यता दाखवली. जर आपण जिल्ह्याने पाहिलं तर जळगावमध्ये पावसाची शक्यता वर्तवली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, नांदेड, सोलापूरचे काही भाग, सातारा, सांगलीच्या काही भागांमध्ये पा मॉडेलने पावसाची शक्यता वर्तवली. नाशिकचे पश्चिम भाग, धुळे, नंदुरबारचे पश्चिम भाग, पुणे, साताऱ्याच्या पश्चिम भागात आणि कोकण किनारपट्टीला या मॉडेलनुसार पावसाचा अंदाज या पहिल्या आठवड्यासाठी राहील. त्यासोबत विदर्भातील भंडारा, गोंदिया, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर तसेच अमरावतीचे काय भाग असेल, वर्धा, वाशिमचे काय भाग असतील या ठिकाणी पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणात मॉडेलने वर्तवली. पण या ठिकाणी बुलढाणाचा भाग राहिला, त्याच्याचबरोबर त्या लागून असलेल्या हिंगोली हिंगोलीत तर पाऊस आहे, पण त्या लागून असलेल्या वाशिमचा काय भाग असेल, यवतमाळचा काय भाग असेल, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, नाशिक, सा कोल्हापूर, सोलापूरचे काय बरेचसे भाग असतील या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता या मॉडेलनुसार दिसत नाही आहे. आणि सरासरीच्या जर तुलनेत आपण विचार करायला गेलो तर सरासरीच्या तुलनेत कोकण गोव्यात पाऊस खूप कमी राहील, घाटात पाऊस कमी राहील, पूर्व विदर्भातही पाऊस जसा पाहिजे तसा होणार नाही आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचे हे जे काही भाग आहेत, खास करून मराठवाड्याच्या भागामध्ये सरासरीच्या आसपास पावसाची शक्यता मॉडेलनुसार दिसत आहे. म्हणजे जेवढा असतो सध्या ह्या काळात मान्सून कमीच कमकुवतच असतो आणि त्याचप्रमाणे कमीच पावसाची शक्यता मराठवाड्यातही राहील सरासरीच्या आसपास किंवा सरासरीहून थोडंसं कमी. पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्राचे पूर्व भाग सरासरीच्या आसपास किंवा सरासरीहून काहीसा कमी पाऊस राहण्याची शक्यता मॉडेलनुसार दिसते. आणि या उलट उत्तर भारतात तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी चांगला पाऊस आहे, सरासरी तुलनेतही बऱ्यापैकी पा चांगला पाऊस आहे, कारण मान्सूनचा आस असल्याचा पट्टा हा उत्तरेकडे गेला आहे आणि हळूहळू दक्षिण भारतातून पाऊस वाढतोय, कारण मिसो सु हळूहळू दक्षिण भारतातून उत्तरेकडे पुन्हा एकदा वाढत जाणार आहे आणि येत्या काही आठवड्यांमध्ये राज्यात सुद्धा पाऊस वाढण्याची शक्यता ही दिसते, पण त्याचे अपडेट्स आपण नंतर घेऊ. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.